नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. TET शिक्षक पात्रता भरती परीक्षा 2024 याची जाहिरात आलेली आहे. यात आपण पाहणार आहोत परीक्षा कधी होणार आहे, ही परीक्षा कोणाकडून आयोजित केली जाणार आहे, IBPS आहे, कोणती संस्था आहे, तसेच ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपात होणार आहे की ऑफलाईन स्वरूपात होणार आहे, या संबंधीची सर्व माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघूया आपण काय माहिती आहे. सगळ्यात आधी परीक्षा कधी होणार आहे पाहूया. बघा, ऑनलाईन अर्ज आणि शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तो ऑलरेडी सुरू झालेला आहे. 9 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत असणार आहे. तसेच प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे तर हे 28 ऑक्टोबरला ते 10 नोव्हेंबर 2024 पर्यंत तुमचं प्रवेशपत्र म्हणजे ऍडमिट कार्ड येणार आहे. त्याच्यानंतर पेपर 1 चा जो दिनांक आणि वेळ असणार आहे ते लक्षात घ्या. 10 नोव्हेंबर 2024 ला सकाळी 10:30 ते 1 पर्यंतचा तुम्हाला हा जो टाइम आहे तर तो दिसतो. पुढे पेपर जो 2 चा जर तुम्ही टाइम पाहिला तर तो 10 तारखेलाच आहे मित्रांनो, 10 नोव्हेंबरलाच आहे, परंतु तो दुपारच्या शिफ्टला आहे. पुढे आपल्याला हे दिसतं, आलं लक्षात तुम्हाला? तर हा टायमिंग दिलेला आहे. झालं तर आपल्याला कळालं कधी होणार आहे, 10 नोव्हेंबरलाच ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. पुढे परीक्षा कोण घेणार आहे, तर परीक्षा ही IBPS वगैरे असं कोणी घेणार नाही आहे, तर परीक्षा घेणार आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, जे आपलं टायपिंगची परीक्षा वगैरे जे घेतात तर तेच मंडळ ही जी परीक्षा आहे तर ती घेणार आहे. आणि या मंडळावर परीक्षेची जबाबदारी जी आहे तर ते टाकण्यात आलेली परीक्षा कंडक्ट करण्याची. पुढचा प्रश्न आहे, परीक्षा ऑफलाईन होईल की ऑनलाईन होईल? तर लक्षात घ्या मित्रांनो, ही परीक्षा ऑफलाईन स्वरूपाची होणार आहे. ऑफलाईन स्वरूपाची ही जी परीक्षा आहे जी आहे तर ती होणार आहे. तर या सर्व माहिती आपण कव्हर केलेली आहे. तुम्ही देखील TET 2024 ची तयारी करत असाल आणि येणाऱ्या 2 महिन्यात तुम्हाला जर दर्जेदार तयारी करायची असेल तर याच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने बॅच लॉन्च केलेली आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्म मध्ये. ही बॅच 16 सप्टेंबर पासून स्टार्ट होणार आहे. फी फक्त 1499 आत्तासाठी ठेवण्यात आलेली आहे. जर तुम्ही लवकर जॉईन केलं तर तुम्हाला या फीज मध्येच ऍडमिशन भेटेल, नंतर फीज वाढू देखील शकते. बॅचचं नाव आहे गुरु बॅच, ज्याच्यामध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन्ही जे विषय आहेत तर ते बघायला मिळतील. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपली ऍपची लिंक भेटेल, तिथून ऍप डाउनलोड करून तुम्ही ही जी गुरु बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकता. तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.